प्रणाम. फार मोठी बातमी नाहीये माझ्याकडे, पण जी बातमी आहे किंवा जी माहिती आहे ती स्फोटक आहे. गौप्यस्फोट असाच शब्द मी जी काही माहिती देतोय त्याला तुम्ही वापरू शकता. बऱ्याचशा गोष्टी या पुण्याला जो अपघात झाला, विशाल अग्रवाल आणि त्याचा मुलगा वेदांत अग्रवाल ज्याच्यामध्ये आता बोले गेलेले आहेत, त्या संदर्भामध्ये पोलीस पहिल्यापासून त्यांना मदत करतातच आहेत. त्या घांगरेकरनी घंगरेकर ना घंगरेकर धंगरेकर धंगरेकर रवींद्र धंगेकर त्यांनी दोन एफ आय आर दाखवले, एका तीनशे चार आणि एका तीनशे चार ओ असे उल्लेख असलेले.
धंगेकर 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 रवींद्र धंगेकर.
फडणवीसांनी खूप बदनामीचा धोका पत्करून देखील पोलिसांची बाजू घेतली. यापूर्वी त्यांनी अशीच अंगाशी त्यांच्या आलेली होती बाजू, ती म्हणजे मनोज जरांगेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला तिथे अंतरवेलीला लाठीमार झाला त्यावेळेला त्यांनी माफी मागितली त्या लाठीमाराबद्दल. ती एक त्यांची चूक होती आणि ती त्यांना खूप भोवली पुढे. मग नंतर परत उलटं बोलायची वेळ आली त्यांच्यावर, मग ते पोलिसच कसे मार खात होते वगैरे वगैरे सांगायची वेळ त्यांच्यावर आली, बेअब्रू झाली. आताही परत फडणवीसांनी येणे माझ्या बैलां जेव्हा शिंगावर केल्यासारखं वाटायला लागलंय. त्याचं कारण असं आहे की पोलीसच फितूर आहेत, पोलीस नाही ऐकत आहेत, देवेंद्र फडणवीसांच्या सूचनांचं पालन नाही करत आहेत. आणि सरकारी वकील कुठे कमी पडले, का कमी पडले याचीही चौकशी करायला पाहिजे. परत ते जे काय जेव्हिनाईल बोर्ड आहे, बाल न्यायालय, हां जे जेव्हिनाईन जुव्हिनाईन, हां आमचे लोक आम्हाला शब्द चुकले की करेक्ट करत असतात, बाल न्यायालय, त्याच्यावर तीन जण असणं अपेक्षित असतं.
जुवेनाईल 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 जुवेनाईल.
तर सरकारी यंत्रणांचे जे दोन प्रतिनिधी आहेत ते या सरकारने नेमलेलेच नाहीत. क्या बात है, आहा आहा क्या बात है. सरकारला परवाच नाही, एकच न्यायाधीश होते आणि त्यांनी हा निर्णय दिला. पहिल्यांदा तर जामीनच देऊन टाकला, कटकटच नाही. बडे बाप का बेटा, जा घर जा, ऐश कर ऐश कर, दिला सोडून त्याला. मग बाहेर सगळीकडे कर्कश आक्रंदन, आक्रोश.
मग त्या जजनी त्याला तो अल्पवयीन आहे असं धरून बालसुधारगृहामध्ये आणखीन बरेच निबंध लिही. मग रोजचा दैनंदिन कार्यक्रम पण आलाय. सकाळी उठून चमचमीत नाश्ता, मग नंतर विश्रांती, मग नंतर खेळ, मग नंतर परत थोडंसं टी व्ही बघणं, मग परत नाश्ता, मग संध्याकाळी परत खेळ, मग झोपायचं. हे बालसुधार गृहामध्ये इतक्या सवलती फॅसिलिटी असतात की ते एक प्रकारचं लॉजिंग बोर्डिंगच आहे किंवा वसतिगृह आहे मुलांचं. हे मला माहितीच नव्हतं. मी कधी ते बघितलंच नाही ना बालसुधारगृह म्हणजे काय असतं ते. मला वाटलं तोही तुरुंगाचाच एक भाग असतो, तसं नाही आहे ते. जे काय आलंय त्याच्यावरून हॉस्टेल आहे ते, फक्त बालगुन्हेगारांचं हॉस्टेल आहे, पण फॅसिलिटी सगळ्या ज्या हॉस्टेलमध्ये असतात शाळा कॉलेजच्या त्याच आहेत. त्याला तिथे पाठवलं आता महिन्याभर त्याचा तो जामीन दिलेला रद्द करून, आणि तोही जामीन रद्द झाला याचं एकमेव कारण म्हणजे अख्खा महाराष्ट्र असा पेटून उठला आणि पुणेकर तर एवढे पेटून उठले की त्यांचा तो विजय की जजनी परत त्याला लॉजिंग बोर्डिंगमध्ये हॉस्टेलमध्ये विरंगुळ्यासाठी, करमणुकीसाठी, रिलॅक्स होण्यासाठी, विश्रांती घेण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी पाठवून राहणार आहे काहीतरी पाच सात जूनपर्यंत काहीतरी राहणार आहे तो. पोलीसही धमाल करतायत, अजून पोचले नसावेत कारण हे गृहस्थ अजून विशाल अग्रवाल तुरुंगात असल्यामुळे जे काय पाकिटं, पेट्या, पाकिटं काय मूर्खच आहे, पाकिटं पोचतात का अशा प्रकारात, पेट्या आणि वरती तर खोके, एकदम ओके, खोकेच पोचणार ना वरती, उच्च पदस्थ त्यांच्याकडे खोके, बाकी सगळीकडे पेट्याच पेट्या, ज्याच्या त्याच्या घरी एक आनंदोत्सव, दोन मेले काय झालं. आता पोलिसांनी एक नवीन आयडिया काढली, या मुलाला अपघात प्रकरणी निर्दोष ठरवण्याकरता एक आयडिया काढली. त्या आयडियाच्या नुसार कोर्टामध्ये प्रेझेंटेशन येईल. मला काल अशी बातमी कळली होती की आरोपीचे म्हणजे वेदांतचे वकील काही मुद्दे मांडणार आहेत आणि ते मुद्दे कोणते याच्याबद्दल मी हिंदीमध्ये डिस्कशन केलं होतं की हे मुद्दे येणार आहेत म्हणून. पण आता मला जी अगदी आज सकाळी लेटेस्ट माहिती मिळाली त्याच्यावरून हे मुद्दे वकिलांनी मांडावेत असं एका पोलीस अधिकाऱ्यांनीच त्यांना सुचवलं होतं. पण त्यांनी असं सांगितलं की हे मुद्दे आम्ही मांडले तर असं होईल की आम्ही काहीतरी कांगाखोरपणा करतो. तर पोलिसांनी त्यांच्या तपासातच जर हेही मुद्दे मांडले आणि रिपोर्ट सादर करताना कोर्टामध्ये व आम्ही समतोल तोही दोषी हाही दोषी, असं करण्यासाठी तुम्हीच मांडा. तर आता पोलीस त्यांचं आणखीन एक नवीन जे सादर करतील कागदपत्र या संदर्भात, त्याच्यात तीन मुद्दे असणार आहेत. पहिला मुद्दा आहे, मी हिंदीत मांडला आहे पण परत मराठीमध्ये नाही मांडला, म्हणून परत आणि कन्फर्म झाला सकाळी की पोलीस हे करतायत थेअरी तयार. <laughs> देवेंद्र फडणवीस, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेत बसा, यांच्या कॉन्फरन्स झाल्या पण प्रायव्हेट झालं, पोलीस त्यांनाच आरोपी ठरवतायत. कुणाला? जे दोघं मेले ना त्यांना. त्यांनी पोलिसांनी हे दोघं दारू प्यायले होते जोडपं, गर्लफ्रेंड आणि हे, त्यांच्याही नात्याबद्दल संशय पोलिसांनी व्यक्त केला की यांचं नेमकं नातं काय होतो याचा खुलासा झालेला नाही असं म्हणाले. पण ते मित्रमैत्रीण असावेत तसा दावा कोणी नाही केलेला, पण मित्रमैत्रीण असावेत असंही बोलण्यापर्यंत गेलेत ते. हा, पोलीस काही त्यांचे जे चमचे रिपोर्टर आहेत त्यांना हे ब्रीफ पण करतायत, काय काय करतायत, त्यांची बदनामी होईल, चारित्र्य हनन होईल असं पण ब्रीफ करतायत. आणि ते दारू प्यायलेले होते दोघं, तर त्यांनी ज्या हॉटेलमध्ये दारू प्यायले ते तिथेच आहे, त्याचे ते तोडलं ना काल, जिथे ते प्यायले तोडलं, जिथे हा प्यायला तेही तोडलं ना, तर तिथे ते प्यायले, तिथे त्यांचं क्लोज सर्किट टीव्हीचं फुटेज घेतलंय पोलिसांनी दारू पिताना दोघांचं, आणि त्यांचं बिल चार हजार रुपये झालं, हे पण बिलाची कॉपी त्यांनी मिळवली आहे. त्यांना पोलिसांना आता असं सिद्ध करायचं आहे की हे दोघेही दारू प्यायलेले होते स्कूटरवरले. आणखीन एक गोष्ट पोलीस आता पुढल्या याच्यामध्ये मांडतील असं दिसतंय. तर फडणवीसांना धाब्यावर बसवलंय, गृहमंत्री ते असले तरी काय हे काय ऐकत नाही त्यांचं खालचे पोलीस. दुसरा एक असा त्यांचा युक्तिवाद आहे की ही जी गाडी आहे ही सरळ जाणारी होती, त्यामुळे आडवी घातलेली स्कूटर दोषी आहे. स्कूटरवाल्याला आडवं क्रॉस करून पलीकडल्या रस्त्यावर जाण्याचा हक्कच नव्हता, हक्क याचा होता सरळ जाण्याचा. वेग काय, गाडी काय, रजिस्ट्रेशन ते वेगळे गुन्हे आहेत, त्याच्याबद्दल काय शिक्षा होईल ती होईल, पण हा अपघात याच्या चुकीमुळे घडला नसून यांच्या चुकीमुळे घडलाय एवढंच पोलिसांना आता सिद्ध करायचंय. आणि त्याच्याकरता ते पुरावा म्हणून हे करतायत. ते क्लोज सर्किट टीव्ही तिथे पण आहेतच, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. आणि ते आता क्लिप्स बहुतेक आज उद्याकडे पोलिसच रिलीज करतील की हा कसा निर्दोष होता, याची कशी चूक नव्हती, गाडी वेगात वगैरे ते सगळं वेगळं. पण एक गोष्ट आहे की ही गाडी दीडशेच्या स्पीडला होती असं त्यांचं म्हणणं आहे, दीडशेच्या स्पीडला होती, पण ती जरी सत्तर ऐंशीला असती ना आणि गाडी स्कूटर आडवी आली असती तरी असाच भीषण अपघातून ते दोघं मेले असते, असाही पोलिसांचा निष्कर्ष आहे की गाडीचा स्पीड हम काउंटच करत नाही. हे दोघं जण क्लोज सर्किट टीव्हीचे क्लिप येईल आता आज उद्याकडे, त्याच्यामध्ये दिसेल की हे असे आडवे गेले, ही गाडी अशी येत होती आणि यांची इथे पोहोचणं आणि यांची गाडी येणं तर पोलिसांचं म्हणणं असं आहे की याची गाडी जर सरळ जात होती तर यांनी थांबायला पाहिजे होतं, याचा हक्क आहे सरळ जाण्याचा, आणि त्यांचा पलीकडल्या रस्त्यावर जाण्यासाठी यांनी वाट पाहायला पाहिजे होती. म्हणजे यांनी गाडी घातली ही यांची चूक आहे, यांनी गाडी घातलेली नाही, त्यांनी गाडीमध्ये घातली आणि त्यामुळे ते मेले, असा निष्कर्ष पोलीस काढतायत. आता तो मांडतायत. आता या क्षणाला आधी मला तो वकील मांडणार आहे तसा आला होता, आता तो पोलीसच पुरवणी याच्यामध्ये मांडणार आहे त्यांच्या, असं दिसतंय. काही असो, एकूण कोट्यवधी रुपयांचा व्यवहार होणार आहे आणि सुप्रीम कोर्टापर्यंत पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाखाचे वकील उभे राहणार आहेत. आता याला तर विशाल मला वाटतं न्यायालयीन जमानत होईल, न्यायालयीन कोठडी, आणि लगेचच जामीन होईल त्याचा. आणि याला सात जूनला परत एक दोन एक दोन महिने लागणार आहेत याला वयस्कर. आणि तो टोण्या दिसतो केवढा टोणगा, हा वीस वर्षाचा वाटतो तो, बघितलं ना तुम्ही त्याला, वीस वर्षाचा टोणगा वाटतो. आणि तो सतरा वर्ष आठ महिने असं सिद्ध करण्याकरता दोन महिने लागणार. अरे त्याची जन्मतारीख घ्या, अरे त्याचं शाळेचं सर्टिफिकेट घ्या, एका मिनिटाचं काम आहे हो. मुख्याध्यापकांकडे जा, त्याच्या हे घ्या, नाही तर जन्मतारखेचा दाखला तो घ्या. दोन महिने काय चुत्तियापणा आहे, दोन महिने हे सिद्ध करायला की तो सतरा वर्ष आठ महिन्याचा आहे. अरे माझ्यासारखा असता तर तो मुख्याध्यापकाकडे गेला असता, स्कूलचं एक त्यांचं लिव्हिंग सर्टिफिकेट असतं तसं सर्टिफिकेट जन्माचं घेतलं असतं, त्याचा जन्म दाखला असणारच, तो घेतला असता, कोर्टापुढे ठेवला असता आणि कोर्टाला सांगितलं तर हे बघा हे आहे. एक दोन महिने सिद्ध करायला की तो अल्पवयीन आहे का काय रे, किती बनवायचं लोकांना, किती बनवायचं. फडणवीस याच्यावर कारवाई करा की दोन महिने तीन महिने लागतील हा अल्पवयीन नाही हे सिद्ध करायला. काय त्याच्या लिंगांची आणि याची मापं घेऊन ठरवणार आहे काय तुम्ही? हा वयात आलाय की नाही? वय कुठे तपासणार आहे त्याचं? त्याच्या जन्मतारखेत तपासणार आहे का शरीराचे अवयव तपासून मग निर्णय घेणार की तो वयस्कर आहे की नाही? काय चाललंय, लोकांना काय मूर्ख समजता काय तुम्ही? एनिवे, हे प्रकरण पुढल्या अपघातानंतर शमेल आणि मग हे सगळं गुपचूप सुरळीत पार पडेल. पोलीस बिलीस काय फडणवीसांना किती घेऊ द्या, मला नाही वाटत काय होईल. फडणवीसांच्या मिसेसनी लाजीरवाणा निर्णय बालन्यायालयाचा असं म्हटलं, पण बालन्यायालय बरखास्त करण्याचा अधिकारच फडणवीसांना असून त्यांनी तो वापरलेला नाही ना. मला एक जण म्हणाला नाहीये त्यांना, ते त्यांना हायकोर्टामध्ये म्हणे अर्ज करावा लागेल की या कोर्टाच्या विषयी आमच्या मनामध्ये अविश्वास आहे, ते यांना काढून टाका म्हणून, बरंच काहीतरी. पण दोन महिने तीन महिने, अरे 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 तुम्हाला ते पोराचं वय सिद्ध करायला लागतात. एक बर्थ सर्टिफिकेट मिळालं तर एका सेकंदात जे होतं त्याला तीन महिने. शी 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 शी, शेम शेम शेम. आणि हे शेम पोलिसांना पण आहे, सरकारला पण आहे, सगळ्यांनाच आहे.
अमृतावहिनी, तुम्ही आता ट्विट केलंच आहे ना, तर एक डायरेक्ट तुमच्या मिस्टरना सांगा की त्याला म्हणून बर्थ सर्टिफिकेट आणि हे दोन मिनिटाची गोष्ट आहे, घेऊन या आणि याला सिद्ध करा आणि त्याच्यावर खटला चालवा. आणि तो वयस्कर म्हणजे सोळा वर्षाचा तो निर्भया कायदा आहे ना, त्याचा वापर करा. तुम्हीच हे करू शकता. त्यांचे गृहमंत्री तुम्ही आहात ना, मग तुम्ही करा. बाकी मित्र हो, I have lost all hopes. Police नवे हे काढणार आणि हे सिद्ध करणार की याने आडवी स्कूटर घातली, याचा दोष नव्हता. बाकी याच्याबद्दल शिक्षा होती त्या नॉमिनल असते. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.